PS पोर्टलकडून आपल्याला सर्वात जास्त मुलांना होणारा त्रास आणि सर्वात जास्त मुलांचा असणारा प्रश्न असा आहे की त्यांना 1-2 महिन्याचं स्टायपेंड जर 6600पेक्षा कमी झालं असेल तर त्यांचा क्लेम आहे रेक्टिफाय करण्यात येत आहे, रिजेक्ट करण्यात येत आहे आणि त्या मुलांना असं सांगण्यात येत आहे की तुम्ही मंथली क्लेम सबमिट करा. हा सर्वात मोठा प्रॉब्लेम, जास्तीत जास्त कमेंट आपल्याला याच विषयावर आलेले आहेत. आणि त्यानंतर प्रॉब्लेम असा होत आहे की तुम्हाला त्यांनी सांगितलं की मंथली क्लेम सबमिट करा. आता तुम्ही इथं बघू शकता की यांचा पण जो क्लेम आहे, यांना एक महिन्याचं स्टायपेंड आहे फक्त, प्रिस्क्राईब स्टायपेंड म्हणजे 6600पेक्षा कमी स्टायपेंड जमा झालेलं आहे यांचं. तर यांना असं सांगण्यात आलं आहे की तुम्ही मंथली क्लेम सबमिट करा. पण याच्यामध्ये सर्वात मोठा झोल असा आहे मित्रांनो का आता इथं बघू शकता यांचा क्लेम आहे आणि त्यानंतर प्रॉब्लेम काय होतो मित्रांनो की ज्यावेळेस ज्या मुलांना सांगितलं की तुम्ही मंथली क्लेम सबमिट करा, त्यावेळेस काय करतो आपण, MAPS पोर्टलवरती जातो, तिथं लॉग इन करतो. लॉग इन केल्यानंतर आपण क्लेम मॉड्यूलवरती जातो. क्लेम मॉड्यूलवर गेल्यानंतर पूर्ण आपण प्रोसेस करतो. इथं जे बँक स्टेटमेंटच्या त्या बँक स्टेटमेंट तिथं अपलोड करतो. इथं जेवढं स्टायपेंड भेटलं स्टायपेंड टाकतो. इथं आपला इयरली आहे का मंथली आहे ते सिलेक्ट करतो. इथं मंथ सिलेक्ट करतो. इथं इयर्स वगैरे जे काय सिलेक्ट करायचं आहे ते आपण सिलेक्ट करतो आणि त्यानंतर पूर्ण प्रोसेस करून आपण इथं सबमिट करतो. पण सबमिट केल्यानंतर खरी गोष्ट समोर येते का आपल्याला डायरेक्ट इथं एरर दाखवते. एरर दाखवते की monthly claim for this registration number is not possible since it is a yearly type of claim. म्हणजे इथं आपल्याला असं सांगते की तुमचा जो क्लेम आहे हा इयरली टाईपचा क्लेम असल्यामुळे तुम्ही मंथली क्लेम सबमिट करू शकत नाही. म्हणजे RO office आपल्याला म्हणते की तुमचा 1-2 महिन्याचा स्टायपेंड कमी आहे तर तुम्ही मंथली क्लेम सबमिट करा. पण जेव्हा आपण मंथली क्लेम सबमिट करायला जातो तेव्हा हे काय सांगताय आपल्याला की तुमचा मंथली क्लेम सबमिट होऊ शकत नाही. कारण मंथली क्लेम कोणाचा सबमिट होणार? ज्या मुलांना आधी काही पैसे मिळाले आहेत 1-2 महिन्याचे, 3 महिन्याचे, त्या मुलांचा क्लेम सबमिट होणार. किंवा ज्या मुलांनी जून 2021 पूर्वी त्यांची अप्रेंटिसशिप सुरू झाली तर त्या मुलांचाच फक्त क्लेम इथं मंथली सबमिट होणार आहे. आणि तो पण सध्या सुरू नाही आहे. सध्या फक्त इयरली टाईपचे क्लेम सबमिट होत आहेत, त्यांचेच अप्रूव्ह होत आहेत. तर आपल्याला ही सर्वात मोठी अडचण आहे, सर्वात जास्त मुलांचा प्रॉब्लेम आहे आणि सर्वात जास्त मुलांचं रेक्टिफाय किंवा रिजेक्ट याच कारणाने झालेला आहे. आणि याची दुसरी बाजू अशी आहे की समजा आता ठीक आहे, इथं आपण मंथली क्लेम सबमिट करायला गेलो तर हे म्हणतं की तुमचा इयरली टाईप आहे. आणि त्यानंतर दुसरा प्रॉब्लेम असा आहे मित्रांनो की तुम्ही जर समजा इथं इयरली टाईप केलं, तुम्ही समजा आपण इथं पहिले मंथली ट्राय करून बघितलं तर मंथली आपला झाला नाही, तर मग आपल्या डोक्यात दुसरा विचार काय येतं की ठीक आहे आपला मंथली नाही झाला, आपण इयरली परत सबमिट करू. तर मग तुम्ही इथं येता आणि इयरली सिलेक्ट करता, इथं स्टायपेंड वगैरे जे माहिती आहे ते टाकता आणि परत इथं ट्राय करता. तर तुम्ही इयरली जर ट्राय इयरली परत सबमिट करायला गेले किंवा रिसबमिट केला तर इथं एरर काय दाखवते, claim with the same registration number already exist. म्हणजे या सेम रजिस्ट्रेशन नंबर, आपला जो वर्क अँड रजिस्ट्रेशन नंबर असेल त्याचा क्लेम ऑलरेडी ROकडे एक्झिस्ट आहे, म्हणजे आपला क्लेम तिथं पोचलेला आहे आणि आपल्याला परत इथं करायची गरज नाही. तर या प्रॉब्लेमचं सोल्युशन एकच आहे की यामध्ये प्रॉब्लेम कुठलाही नाही. ROलाही रिजेक्ट करायचं काही कारणच नाही. फक्त तिथं बसणारे अधिकारी ज्यांच्या हातामध्ये अप्रूव्ह करायचं आहे ते उगाच मुलांना त्रास द्यायचं काम करत आहेत. कारण या क्लेममध्ये ज्यांचं स्टायपेंड जर कमी जरी असेल तरी त्याला काहीही नाही आहे, म्हणजे त्याला पर्यायच नाही आहे. एक तर तुम्ही वेबसाईटमध्ये पर्याय द्या की आम्ही मंथली सबमिट करू, तर तुम्ही आम्हाला पर्याय द्या. तर मंथली सबमिट होत नाही, मंथली सबमिट होत नाही तर मग तुमची गलती आहे, गलती मुलांची नाही आहे. तर याच्यासाठी काय करायचं आहे, ज्या ज्या मुलांचे जर 1-2 महिन्याचे स्टायपेंड कमी असेल आणि त्यांचा क्लेम जर रिजेक्ट झाला आणि त्यांना मंथली करायला सांगितलं असेल तर त्यांनी आधी करून बघा, तर तुमचं होणारच नाही. <clears throat> कारण आम्ही बऱ्याच वेळा करून बघितलं तर मंथली सबमिट होत नाही. तिथं मंथली सबमिट करायला गेलं तर ते सांगते तुमचा क्लेम जो आहे हा इयरली टाईपमध्ये आहे, तर तुम्ही मंथली टाईपमध्ये इथं सबमिट करू शकत नाही. आणि तुम्ही जर इयरली टाईपमध्ये करायला गेलं तर तुम्हाला म्हणे ऑलरेडी एक्झिस्टच आहे, तुमचा ऑलरेडी ROकडे गेलेला आहे. तर सर्व मुलांनी काय करायचं आहे, ज्यांना ज्यांना हा प्रॉब्लेम आलेला आहे सर्वांनी आपापल्या ROमध्ये जायचं आहे <clears throat> आणि जे कोणी अधिकारी असतील तिथं बसलेले त्यांना हा प्रॉब्लेम दाखवायचा आहे आणि त्यांच्यासमोर ही प्रोसेस करून दाखवायची आहे की सर बघा तुम्ही म्हटले आम्हाला मंथली सबमिट करा, हे बघा आम्ही मंथली सबमिट करतो, काय एरर दाखवते, मंथली सबमिट करताना दाखवते की हे इयरली टाईप आहे, तर आम्ही कसं करणार. आणि इयरली टाईप करायला गेलो तर म्हणजे ऑलरेडी एक्झिस्ट आहे, ऑलरेडी एक्झिस्ट आहे म्हणजे तुमच्या सिस्टममध्ये आहे, तुम्ही अप्रूव्ह करा. तर असाच्या प्रॉब्लेमचा सॉल्व्ह होणार आहे, कारण याच्यामध्ये कुठलाही प्रॉब्लेम नाही. ज्या मुलांचा इयरली क्लेम आहे त्यांना पूर्णच्या पूर्ण 42,000 रुपये मिळणार आहेत आणि मिळायला पाहिजे, हे गव्हर्नमेंटचा रूल आहे. RO ऑफिसवाले उगाच काहीतरी डोक्यातली आयडिया काढून आपल्याला सांगत आहेत, किंवा त्यांना म्हणा की जर मंथली क्लेम करायला आम्ही तयार आहे पण तुम्ही आम्हाला त्याचा ऑप्शन दाखवा किंवा आम्हाला एक करून दाखवा, आणि त्यांनी जर करून दाखवलं तर मग ठीक आहे, जर झालं तर हरकत नाही, आम्ही करायला तयार आहे म्हणा. पण तुमच्या सिस्टीममध्ये जर होत नसेल तर चुकी आमची नाही, हे तुमच्या सिस्टीमची चुकी आहे. त्यामुळे आमचा क्लेम तुम्ही अप्रूव्ह करून द्या. आणि हे करण्यासाठी तुम्हाला प्रत्येकजण ज्याचा ज्याचा क्लेम त्यांनी असा रिजेक्ट केला किंवा रेक्टिफाय केला त्या प्रत्येकाला RO ऑफिसला जावं लागेल, भेटावं लागेल आणि तिथं गेल्यानंतरच तुमचा प्रॉब्लेम सॉल्व्ह होईल. आणि जे काही तुमचे सोबत दोस्त मित्र वगैरे असतील तर तुम्ही ग्रुपने जा. ग्रुपनं गेलं तर थोडा दबाव पडते, थोडं जे आपण बोलतो त्याला वजन येते. एकटे एकटे गेलं तरी चालते, पण एकट्यात एवढा दबाव बनत नाही. जर तुम्ही थोडा आसपासचे मुलं किंवा सोबत अप्रेंटशिप केलेले किंवा आपला जे ग्रुप आहे MAPS क्लेमचा आपण जो टेलिग्राम ग्रुप वगैरे केला आहे किंवा Pune vlogsचा टेलिग्राम ग्रुप आहे, तर त्या ग्रुपवर तुम्ही एकत्र येऊ शकता. ज्यांचं ज्यांचं RO office same आहे तर त्या सर्व मुलांनी एकत्र या, सर्वांनी एकत्र जा आणि तुमचे क्लेम अप्रूव्ह करून घ्या. कारण आता पैसे जमा व्हायला सुरुवात झाली आहे. ज्या मुलांचे 2 महिने 3 महिने आधी क्लेम अप्रूव्ह झालेले आहेत त्या सर्वांचे पैसे जमा होत आहेत.
आणि त्यासाठी तुम्ही पण आता काळजी करायला पाहिजे, थोडं घाई करायला पाहिजे आणि तुमचे क्लेम अप्रूव्ह करून घ्यायला पाहिजे. तर मित्रांनो, तुमचा जर सेम प्रॉब्लेम असेल तर आताच RO ऑफिसला जा, भेटा. आणि RO ऑफिसचा जर ॲड्रेस माहीत नसेल तर आपल्या चॅनलवर आपण शॉर्ट्समध्ये सर्वच ROचे लोकेशन टाकलेले आहेत, लोकेशनचे व्हिडिओ, किंवा तुम्ही आमच्या ग्रुपला जॉईन करा. आमच्या ग्रुपला पण आपण सर्वच्या सर्व लोकेशनचं टाकलेलं आहे. आणि तरी जर तुम्हाला सापडत नसेल तर तुम्ही या व्हिडिओखाली कमेंट करा, तुमचे प्रश्न मांडा आणि लोकेशन वगैरे तुम्हाला जे काही विचारायचं असेल ते आपण देऊ शकतो. फक्त RO ऑफिसला फोन नंबर मागू नका, कारण <laughs> ते लोकं फोनवर बोलत नाहीत किंवा त्यांचा नंबर पण असेल नसेल ते काही नाही आणि फोनवर काम होणार नाही. तुमचा जर क्लेम तुम्हाला अप्रूव्ह करून घ्यायचा असेल तर स्वतः तिथं जावं लागेल. तिथं जाऊन त्यांना भेटूनच तुमचा समक्ष बोलून तुमचा प्रॉब्लेम सॉल्व्ह होईल. आणि एका मिनिटाची गोष्ट आहे मित्रांनो, काहीच नाही. फक्त त्यांना एक बटन दाबून अप्रूव्ह करायचं आहे, बस तेवढंच आहे. ते तेवढं त्यांचं जीवावर येते. काय काय माहिती आता, काय गव्हर्नमेंट एम्प्लॉई, आता काय बोलणार त्यांना. तर सर्वजण जा, RO ऑफिसला भेटा आणि तुमचा क्लेम तिथून अप्रूव्ह करून घ्या. कारण क्लेम तुमचा आहे, मेहनत तुम्हालाच करावी लागेल, तुम्हालाच जाऊन भेटावं लागेल आणि अप्रूव्ह करून घ्यावं लागेल. तर मित्रांनो, जा आणि आपापला क्लेम तुम्ही अप्रूव्ह करून घ्या. आणि अशाच अपडेटसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. आपल्या व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करा आणि तुमचा सपोर्ट आपल्या चॅनलला सुरू ठेवा, जेणेकरून आपण जास्तीत जास्त मुलांची मदत इथं करू शकतो. धन्यवाद.